Shri Swami samarth, जय जय स्वामी samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की कर्जामुळे जीवनात तणाव आहे तर श्रावणात अवश्य करा हे उपाय. हे एकदम प्रभावी उपाय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यात काही उपाय केले तर धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. आता जाणून घ्या असे कोणते उपाय आहेत ते. तर मंडळी, श्रावण महिना भगवान शिवाचा आवडता महिना आहे. या महिन्यात भगवान शिवाची उपासना केल्याने जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. दरिद्री देखील विशेष प्रयोगाने नष्ट होऊ शकतो. आर्थिक समस्यांशी झुंजणारे अनेक जण आहेत. जर अशा लोकांनी श्रावण महिन्यात काही उपाय केले तर धनाशी संबंधित समस्या नक्की दूर होऊ शकतात. कशाप्रकारे आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल? श्रावण सोमवारी संध्याकाळी मंदिरात जाऊन शंकराला जल अर्पण करा. यानंतर तेथे बसून शिवाच्या पंचाक्षर मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. मंत्र आहे नमः शिवाय. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री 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 महालक्ष्मी नमः. संध्याकाळी भगवान शंकराची आरती करावी आणि नंतर माता लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर महादेव आणि माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावे. तर मंडळी, पैशाच्या स्थितीतील चढउतार दूर होतील. श्रावणात संध्याकाळी महादेवाला पाणी आणि बेल अर्पण करा. महादेवाला पांढरे मिष्टान्न अर्पण करा आणि माता लक्ष्मीला खीर अर्पण करा. प्रथम शिवपंचाक्षर स्तोत्राचा पाठ करा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जपही करा. मंत्र आहे महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर नैवेद्याचा प्रसाद वाटावा. श्रावणाच्या शुक्रवारी घराच्या मुख्य दारावर मनी प्लांट लावणे देखील फायदेशीर ठरेल. आर्थिक संकट टाळण्यासाठी हे उपाय नक्की करा. श्रावणात शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा. त्यानंतर महादेवाला दूधमोगऱ्याचे फूल आणि माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. यानंतर दारिद्र्यदहन स्तोत्र हा पाठ करा. यानंतर माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एक एकशे आठ वेळा जप करा. दररोज रात्री भगवान शंकरांसमोर तुपाचा दिवासुद्धा लावा. दिवा लावल्यानंतरही स्तोत्र पठण करा आणि बोटात तांब्याची अंगठी घाला. कर्जातून सुटका होण्यासाठी हे उपाय करा.